बीड विनयभंग प्रकरणाची एसआयटी चौकशी व्हावी असं म्हटलंय करुणा मुंडे यांनी. धनंजय मुंडेंवर सुद्धा अत्याचाराचे आरोप आहेत. धनंजय मुंडेंची एसआयटी चौकशी व्हावी अशी मागणी करुणा मुंडे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केलेली आहे.
सांगाल, आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे या संदर्भात, काय नेमकं निवेदनामध्ये?
अ, नवनीत कावासाहेब अ, मी भेटलेली आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे की याची सखोल एस आय टी चौकशी व्हायला पाहिजे आणि अ, सगळे बीड जिल्ह्यामध्ये अ, जिथे जिथे अशी क्लासेस आहे तिथे तिथे एक अ, महिला नेमली पाहिजे. सीसीटीव्ही फुटेजचा एक कठोर कायदा अ, केला पाहिजे की सगळीकडे एक सीसीटीव्ही फुटेज लावले पाहिजे. आणि याच्यामध्ये जे ये- असे मी स्वराज्य शक्ती सेनाचे माध्यमातून निवेदन दिलेलं आहे, पण मला एक गोष्टी और बोलायचं आहे की जसे दोन दिवस अगोदर धनंजय मुंडेंनी अ, ये प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे की एस आय टी नेमा, हे करा ते करा, त्यांची जे जे मागणी आहे, तो मला असं वाटते की महाराष्ट्रामध्ये ज्यांच्यावरती धनंजय मुंडेवरती स्वतःवरती बलात्कारचा आरोप आहे, दोन दोन बायकाला एक साथ प्रेग्नंट करून आणि तेच वेळे अ, स्वतःची सालीवरती बलात्कारचा आरोप त्यांच्यावर आहे. आणि मी बोलते देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी विनंती करते की त्या गोष्टीची पण तुम्ही एस आय टी नेमवा की स्वतःची सालीने धनंजय मुंडेवरती कशाला आरोप केला होता, कशाला माघार घेतली, या गोष्टीची पण एस आय टी चौकशी व्हायला पाहिजे.